Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. गोंधळेवाडी येथे नवरात्र उत्सवाची भक्तिमय रेलचेल, नवदुर्गा पूजनास ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग. श्री दर्शन गणेश उत्सव मंडळ व नवरात्र उत्सव व नवरात्र मंडळ गोंधळेवाडी यांच्या वतीने यंदाचा नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावात उत्साहात पार पडत असून अंतिम समारोपाचे आयोजन लवकरच करण्यात येणार आहे. तुळजापूर येथून आणलेली पवित्र ज्योत हे यंदाचे उत्सवाचे विशेष आकर्षण ठरले आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून देवीचा गोंधळ जागर कार्यक्रमात ग्रामस्थ, महिला, पुरुष मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. दररोज महाप्रसाद फराळाचे आयोजन होत असून संपूर्ण गावात नवरात्र उत्सवाचे औचित्य साधून भक्तिपूर्ण वातावरण निर्माण झाले आहे. उत्सवाच्या समारोप दिवशी देवीची भव्य मिरवणूक काढण्यात येणार असून त्यानंतर महाप्रसादाने कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. या मंडळामध्ये 40 ते 50 उत्साही तरुण मित्रपरिवाराने रात्रंदिवस सेवा देत कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी जत पंचायत समितीचे माजी सदस्य साहेबराव टोणे, जत बार असोसिएशनचे सचिव ॲडव्होकेट चुडाप्पा करांडे, उपसरपंच माननीय संजय दोरकर, ग्रामपंचायत सदस्य माननीय मिलिंद टोणे, तसेच मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, अनेक मान्यवर बाळासाहेब हिप्परकर, मर्याप्पा नरळे, पप्पू नरळे, विश्वजित हिप्परकर, कृष्णा खैरावकर, शंकर टोणे, बिराप्पा खैरावकर, बंटी खोत, ऋतुराज खोत, हर्ष हिप्परकर, प्रवीण टोणे, हरिदास खोत, नवनाथ खोत यांचे मोलाचे सहकार्य लाभले. गोंधळेवाडीतील नागरिकांनी दाखवलेला उत्साह, एकजूट, भक्तिभावामुळे यंदाचा नवरात्र उत्सव संस्मरणीय ठरत असून अंतिम कार्यक्रमाकडे सर्व ग्रामस्थांचे लक्ष लागून आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.